हॅलो गायज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so बरे असाल. सो आज मी आली आहे माझ्या आईच्या घरी डेकोरेशनसाठी. सो इथली हालत बघून मला असं वाटलं की मी सुरुवात कुठून करू, काय करू, काहीच समजत नव्हतं. सो मी पेपर घेतला आणि कटिंगसाठी सुरुवात केली. सो कटिंग करता करता आज ॲक्च्युली ही थीम अशी आहे की अ, पूर्ण पंढरपूरची जी वारी जाते, जी दिंडी जाते, सो ही दिंडीची थीम आहे. सो त्यासाठी आम्ही पेपर कटिंग अँड विठ्ठलाचं एक अ, पूर्ण कार्डबोर्डवरती फोटो करून ते आता थीम होती, पण याची सुरुवात काहीच झाली नव्हती. आणि ही गणपतीच्या आदल्या दिवशीची रात्र आहे, उद्या सकाळी गणपती बसणार आहेत. तो त्यासाठी आम्हाला एनी हाव आज रात्री हे डेकोरेशन कंप्लीट करायचं होतं. सो त्यासाठी मी हेल्प माझ्या वहिनीला हेल्पसाठी गेलेली मी. सो तिथे जाऊन हे कटिंग आम्ही स्टार्ट केलं. पुन्हा जो आम्ही रोड बनवलेला त्याच्यावरती अ, पंढरपूर हे hundred kilometre, two hundred kilometre असे सगळं लिहायचं होतं, ते मी हे बनव बनवत आहे. सो हे डेकोरेशन मी तुम्हाला नक्कीच दाखवेन अ, माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो मलाही सांगा हे डेकोरेशन कसं झालं आहे का, कमेंट करून सांगू शकता. ॲक्च्युली हे रात्रीचे अराऊंड नऊ वाजता आम्ही डेकोरेशन सुरू केलं असेल. सो एक अराऊंड दोन वाजले निघायला, पण द- तरीही डेकोरेशन कंप्लीट नव्हतं झालं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आले बाप्पा घरी आमच्या दुःख सारा नेतो मोरया. मूषक वाहन मोदक प्रिय, गजमुखा तुझे तेज अनंत दिव्य, दोन हात जोडून मागतो तुझी कृपा, विघ्नांचा नाश करणारा तूच सखा, तुझ गजर करा आनंद पसरवा, तुझ्या चरणी नतमस्तक व्हा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आले बाप्पा घरी आमच्या दुःख सारा नेतो मोरया. तुझं स्मरण करतो सकाळ संध्याकाळ, तू आहेस आधार जीवनाचा पाल, संपन्नता येते तुझ्या कृपेने, संकटे हरवतात दर्शनाने. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आले बाप्पा घरी आमच्या, दुःख सारा नेतो मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आले बाप्पा घरी आमच्या, दुःख सारा नेतो मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आले बाप्पा घरी आमच्या, दुःख सारा नेतो मोरया.
सो हे डेकोरेशनचं काम चालूच होतं चालूच होतं. रात्रीचे दोन वाजले, आम्ही जेवलोही नव्हतो. आम्ही याच्यानंतर डेकोरेशन झाल्यानंतर जेवलो. इवन अयांशही जेवला नव्हता, अयांशचं जेवण बाकी होतं. सो हे सगळं डेकोरेशनचं तुम्ही बघत असाल की हे डेकोरेशन दिसायला एकदम म्हणजे इझिली दिसत असेल, पण याच्यासाठी खूप अशी मेहनत होती. हे ॲक्च्युली आम्ही स्टार्ट करायला हवं ते एक अराउंड चार ते पाच दिवसापूर्वी सुरुवात करायला होती, पण आम्ही हे जस्ट गणपतीच्या एक दिवस आदल्या दिवशी सुरुवात केली. सो त्यामुळे एवढा असा टाईम नाही मिळाला. थोडा चार पाच दिवसा अगोदर सुरुवात केली असती तर कदाचित थोड्या अजून अजून आयडिया झाले असते, थोडं अजून काही कळालं असतं आणि ऑब्वियसली तुम्हीही मला आयडिया दिली असती की काय करायचं आहे, कसं करावं. सो माझ्या आईच्या घरी जर तुम्ही बघाल तर दहा दिवसाचे गणपती आहेत. सो दहा दिवस आहेत गणपती. सो त्यामुळे हे डेकोरेशन दहा दिवस व्यवस्थित राहिलं पाहिजे. हे सगळे जे आम्ही वारकरी लावतोय तर ते व्यवस्थित प्रॉपर दहा दिवस जागेवरती राहिले पाहिजे. तर त्यासाठी आमचा प्रयत्न होता की व्यवस्थित आम्ही त्यांना एकदम पॅक लावू. सो तुम्हालाही जर याच्यात कुठे काही आयडिया असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की हे जे आम्ही हे मंदिर लावतोय किंवा हे वारकरी लावतोय की त्यांना एकदम फिट असं क कोणत्या ह्याने आम्ही एकदम फिट लावू शकतो. सो नक्कीच मला हे कमेंट करून सांगू. सो तुम्ही बघाल तर डेकोरेशनमध्ये आम्ही प्रत्येक प्रत्येक वेगवेगळ्या फील्डमधले सगळे घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जसं की पोलीस आहेत, पोलिसांचाही आम्ही एक एक आउटलेट बनवलेलं. हे त्यानंतर तुम्ही बघाल तर हे दोन लेडीज आहेत ज्या फुगडी खेळत आहेत. सो प्रत्येकजण वीणा घेऊन आहे, कोणी ढोल घेऊन आहे, कोणी नाचत आहे, सो कोणी झेंडा घेऊन आहे. झेंडाही अप्रतिम असा बनवलेला. आमच्या घरीच जो कागद होता त्याने वहिनीने एक असा सुंदर असे झेंडे बनवले चार पाच, ते खूप सुंदर वाटत होते. सो तुम्ही हे बघाल आम्ही पंढरपूरचा असा बोर्ड लिहून त्या त्यालाही पेंट करून त्याच्यावरती लिहिलेलं zero kilometre, hundred kilometre, two hundred kilometre. So हे सगळं करत असताना आम्हाला खूप झोपही येत होती, आळस येत होता, पण तरीही आज डेकोरेशन कंप्लीट करायचं होतं. आणि सो तुम्ही मला नक्कीच सांगू शकता हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं. Thank you.